सुप्रभात. मुरंबाच्या आजच्या भागामध्ये असं पाहायला मिळणार आहे, रेवा ऑफिसमध्ये असते आणि ती खूप घाबरलेली असते. मग आता ती अभिला म्हणते की अभि, मला तुला काही सांगायचं आहे, तू विश्वास करशील ना रे? मग अभि म्हणतो ऑफकोर्स, विश्वास का नाही करणार, सांग ना रेवा काय झालं आहे. आता रेवा अभिला सांगायला जाते, तितक्यातच ऑफिसच्या दरवाजाजवळ अथर्व आलेला असतो. अथर्वला असं अचानक एंट्री केलेलं पाहून रेवा मात्र खूप घाबरते आणि अभिला जो विषय सांगणार असते तो अर्धवटच राहून जातो. आता त्यानंतर ती डायरेक्ट उभी राहते आणि खूप घाबरलेली असते. अभि म्हणतो की अगं काय झालंय? रेवा म्हणते इशारा करून हाताचा की तिकडे बघ. मग अभि बघतो तेव्हा अभिला दिसतं की आपल्या ऑफिसमधला पिऊन तिथे उभा आहे, पण रेवा इतकी का घाबरली आहे? आता तो पिऊन पाणी घेऊन आलेला असतो. मग अभि त्याला आवाज देऊन रेवाला पाणी पाजतो आणि म्हणतो की रेवा, अगोदर तू शांत हो, तिथे कोणीच नव्हतं, आपल्या ऑफिसमधले पिऊनला पाहून तुला इतकं घाबरायला काय झालं? आता इथे रेवाला भास होत आहे अथर्वचा आणि इकडे अभिला कळत नाही आहे की रेवा इतकी का घाबरली आहे. पिऊनला पाहून कोणी घाबरतं का? तो पुन्हा आता रेवाची समजूत काढून रेवाला खाली बसवतो आणि म्हणतो की रेवा, इतकी घाबरू नकोस, कोणीही नाही आहे. आणि मग त्यानंतर रेवा पुन्हा त्याच्या कामाच्या गोष्टींकडे लक्ष देत असते तेव्हा पुन्हा एकदा तिला अथर्व दिसतो. तर पुढे आता अक्षय ऑफिसमध्ये आलेला असतो. अक्षय अथर्वला पाहतो आणि त्यानंतर अक्षयला कुठेतरी असं वाटत असतं की मी याला अगोदर कुठेतरी पाहिलं आहे, हा कोणीतरी ओळखीचाच आहे. म्हणून अक्षय आता अथर्वला विचारतो तर अथर्व म्हणतो की हो, मी पुन्हा आलो आहे. अक्षय म्हणतो काय? तर तो म्हणतो अथर्व सराफ, माझं नाव अथर्व सराफ. मग आता अक्षय म्हणतो की म्हणजे तू रेवाचा बॉयफ्रेंड आहेस का? अथर्व म्हणतो की हो. त्यानंतर अक्षय त्याच्याबरोबर मैत्री करतो आणि मग आता तो चांगलाच प्लॅन करणार आहे रेवाची हकालपट्टी करण्याचा. आता अक्षय इथे अथर्वला हाताशी धरून रेवाचा चांगलाच काटा काढणार आहे. तर प्रेक्षकांना खूपच जबरदस्त ट्विस्ट आलेला आहे. पण आता इकडे रमा वाट पाहते, अक्षय अजून घरी आलेला नाही आहे. त्यानंतर अक्षय घरी आलेला असतो आणि त्याने खूप ड्रिंक केलेलं असतं. रमा म्हणते की तुम्हाला एकदाही वाटलं नाही का फोन करावं असं, आणि इतक्या वेळ तुम्ही कुठे होतात, कुठे गेला होतात? अक्षय म्हणतो की शांत बस गं. अक्षयचं बोलणं काही वेगळंच असतं आणि रमा खूप घाबरते. त्यानंतर अक्षय म्हणतो की थोडं काम होतं ते करत होतो. आता प्रेक्षकांनो इथे रमा ही खूप मोठा रमाला धक्का बसलेला आहे. तर पाहायला विसरू नका मुरंबा आणि अशाच मालिकांचे अपडेट्स पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.